तर पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणात आता नव्या घडामोडी घडताना दिसत आहेत. सुरेंद्र अग्रवालची Pune पोलिसांकडून चौकशी होताना पाहायला मिळतेय. सुरेंद्र अग्रवालचा संबंध छोटा राजनशी असल्याची माहिती समोर आली. या संदर्भात चौकशी होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
काय सांगायचं तुम्हाला, काय बोलायचं तुम्हाला, काय सांगायचंय?
हम पुलिस और कानून को पूरी सपोर्ट कर रहे हैं और मदद कर रहे हैं जो भी हमारी तरफ।
का तुम्हाला का आणलेलं चौकशीसाठी? छोट्या राजन बच्चा चौकशीसाठी आणलेलं आहे? छोट्या राजांच्या चौकशीसाठी तुम्हाला आणलेलं आहे का? छोट्या राजांबद्दल आपले संबंध असल्याचा आरोप होतोय, त्याबद्दल काय बोलणार आहे का?
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, आता सुरेंद्र अग्रवालची चौकशी होतीये, या चौकशीमध्ये छोटा राजनशी संबंध असल्याची चौकशी होणार आहे का, या संदर्भात काही माहिती?
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. अगदी थोड्या वेळापूर्वी जे आहे ते सुरेंद्र कुमार अगरवाल म्हणजेच एस के अगरवाल क्षेत्रामध्ये एस के अगरवाल या नावाने गेल्या अनेक वर्षांपासून नावाजलं जातं. त्यांना थोड्या वेळापूर्वी Pune पोलिसांनी चौकशीसाठी जे आहे ते क्राईम युनिटच्या ब्रँचमध्ये आणलेलं पाहायला मिळतंय.
जी
त्यांच्याबद्दल कोणती चौकशी करायचं हे अद्याप पोलिसांनी सांगितलं नसलं तरी थेट सुरेंद्र कुमार अगरवालांचा या सगळ्या अपघाताच्या याच्यामध्ये काही संबंध नाही. फक्त त्यांचं नाव काल परवापासून छोटा राजनशी जोडलं गेलं, त्यामुळे क्राईम ब्रँचने कदाचित त्यांना या ठिकाणी बोलवलं असू शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. Pune पोलिसांकडून सांगितलं जातं की अपघाता प्रकरणी चौकशी आहे, परंतु अपघाता प्रकरणी चौकशी करायची असेल तर तो अल्पवयीन मुलगा बालसुधारगृहात आहे, त्यांच्याकडे करू शकतात किंवा विशाल अगरवाल जो की त्या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यामध्ये पोलीस कोठडीमध्ये आहे किंवा आणखी दोन तीन जण जे आहेत ते पोलिसांच्या कोठडीमध्ये आहेत. एस के अगरवाल यांचं नाव जे आलं तर छोटा राजनशी जोडल्यामुळे, त्यामुळे छोट्या राजनशी नाव जोडल्यानंतरच Pune क्राईम ब्रँचनी जे आहे ते आता त्यांना चौकशीसाठी बोलवलं असण्याची शक्यता आहे. नेमकं Pune पोलिसांकडून काय चौकशी केली जाते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. परंतु सुरेंद्र कुमार अगरवाल यांनी अतिशय एक्सक्लुझिव्ह येते जय महाराष्ट्राला माहिती दिलेली आहे. थोड्या वेळापूर्वी त्यांना जेव्हा क्राईम ब्रँचकडे आणण्यात येत होतं, सामाजिक सुरक्षेच्या पथकापासून क्राईम ब्रँचच्या युनिटकडे आणण्यात येत होतं, त्यावेळेस आपण त्यांच्याशी विचारपूस केली, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला.
जी
त्यावेळी त्यांनी सांगितलं की Pune पोलिसांनी मला आणलेलं आहे, मी Pune पोलिसांना आणि कायद्याला पूर्णपणे सपोर्ट करेल, त्यांना जी जी माहिती हवी आहे ते मी देईल, अशा प्रकारचं विधान जे आहे ते त्यांनी केलेलं पाहायला मिळते.
जी जी
त्यामुळे निश्चितचपणाने सुरेंद्र कुमार अगरवाल यांची चौकशी नेमकी आता Pune क्राईम ब्रँचच्या युनिटमध्ये काय होते पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 रोहन, खरं तर वेदांतची एक गंभीर चूक आणि कुटुंबियाचे सगळे कुटुंबियातील सदस्य आता एक एक अडचणीत सापडताना पाहायला मिळतात.
प्रज्ञा.
आता आत्ताची एक महत्त्वाची माहिती समोर येते ती म्हणजे विशाल अग्रवाल हा Pune पोलिसांसमोर नरमल्याची माहिती समोर येते. त्याने चुकीची कबूल त्याने आपली चुकीची कबुली दिलेली आहे की मुलाला मी गाडी चालवण्याची परवानगी दिली ही मोठी चूक झाली. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी अगदी बरोबर आहे, परंतु यापूर्वी असं घडलं नाही या कुटुंबामध्ये असं नाहीये. सुरेंद्र कुमार अगरवाल आणि त्यांचं कुटुंब कायमच या सगळ्या क्षेत्रामध्ये, बांधकाम क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक प्रकारच्या अशा घटना घडामोडी त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत. अगदी विशाल अगरवाल यांचा मोठा मुलगा याचा देखील काही दिवसांपूर्वी ऑडी या कारने त्याचा अपघात केल्याची देखील आता माहिती समोर यावी लागली आहे, येऊ लागलेली आहे. त्यांनी देखील अशा प्रकारचा अपघात केला होता यापूर्वी आणि ते तिथल्या तिथं मॅनेज झाल्याचं माहिती जी आहे ती सध्या मिळते. त्यामुळे अशा अनेक घडामोडी जे आहेत ते सुरेंद्र कुमार आणि त्यांच्या मुलांनी, विशालने आणि त्यांच्या नातवांनी केलेलं पाहायला मिळतात.
जी
परंतु सुरेंद्र विशाल अगरवाल जर खरंच नरमला असेल असं पोलिसांसमोर त्यांनी सांगितलं असेल तर निश्चितचपणाने एक सकारात्मक बाब म्हणावी लागेल. कारण का ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपासून तो संभाजीनगरला पळून गेला, पोलिसांनी त्याला चौकशीसाठी पहिल्यांदा बोलवलं होतं, परंतु त्यांनी कुठलाही प्रतिसाद नाही दिला, तो पळून गेला.
जी जी
त्यानंतर त्यांनी मोबाईल त्याचे जे आहेत ते अजून पोलिसांना दिलेले नाहीत. अगदी छोटा मोबाईल तो घेऊन फिरतोय. ज्यावेळेस तो सगळं हे समोर आणेल, Pune पोलिसांना त्याचा स्वतःचा मोबाईल देईल आणि तपास करायला सांगेल किंवा कुठून त्यांनी पैसे आणले होते वेदांतला पार्टीसाठी देण्यासाठी, क्रेडिट कार्डने दिले, डेबिट कार्डने दिले, हे अनेक तपास जो तो Pune पोलिसांना करायचा आहे.
जी जी
या सगळ्यासाठी जर का विशाल अगरवालनी जर Pune पोलिसांना प्रतिसाद दिला तरच खऱ्या अर्थाने तो नरमला असं म्हणावं लागेल.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.